मंगळवार 9 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत फॅमिली कोर्ट, पत्रकार भवन, नागपूर येथे होणाऱ्या या हुरडा पार्टीत 500हून अधिक पाहुण्यांना अस्सल सोलापुरी हुरड्याची मेजवानी मिळणार आहे. कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्री, आमदार, वरिष्ठ अधिकारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती अपेक्षित आहे, अशी माहिती आयोजक तथा ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भतगुणकी यांनी दिली. सोलापुरातील सुप्रसिद्ध हुरडा पार्टीची परंपरा आता राज्यभर गाजत असून बसव संगम शेतकरी गट विविध शहरात हुरडा महोत्सवाचे आयोजन करत आहे. सोलापूरच्या अस्सल लिंगायत पद्धतीच्या जेवणासह हुरड्याची खासियत देशभरातील हुरडाप्रेमींसाठी मोठे आकर्षण ठरत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सोरेगाव येथील चाणक्य गुरुकुल, हॉटेल सिद्धेश्वर तसेच हत्तरसंग, कुडल, अक्कलकोट, गौडगाव येथे मोठ्या प्रमाणात हुरडा पार्टी सुरू आहेत. लवकरच पुणे, मुंबई, दिल्ली येथेही हुरडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही भतगुणकी यांनी सांगितले.
महोत्सव आहेत, तसं सोलापूरचा एक महोत्सवाचा ट्रेंड व्हावा म्हणून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मागील अनेक वर्षापासून आपण अस्सल सोलापुरी हुरडा महोत्सव आणि हुरडा पार्टी देशभर आयोजित करतो. काही वेळेला स्वखर्चातून असते, काही वेळेला प्रायोजकातून असते किंवा काही वेळेला इतर मान्यवरांच्याकडून असते. सोलापूरमध्ये मागील 20 वर्ष आम्ही हे काम करतो. बसव संगम शेतकरी गट आहे, 1000 शेतकरी आम्ही जोडलेले आहेत. यंदा पाऊस असल्यामुळं उशिरा हुरडा पार्टी सुरू होतीये आणि या निमित्तानं येत्या मंगळवारी म्हणजे उद्या नागपूरला जे हिवाळी अधिवेशन आहे, चहापानाच्या दुसऱ्या दिवशी हुरडा पार्टीचा मेजवानी करण्याची संधी आम्हाला मिळाली. महाराष्ट्र राज्याचे कौशल्य विकास तथा उद्योजकता मंत्री नामदार मंगलकुमार लोढा साहेब मागील अनेक वर्ष अखंडपणे पत्रकारांसाठी, मंत्री महोदयांसाठी, मुख्यमंत्र्यांसाठी आणि सामाजिक कार्यकर्त्यांसाठी हुरडा पार्टी ठेवतात. त्याबद्दल लोकांना माहीत व्हावा, त्यांच्या परवानगीनं लोकांना माहीत व्हावा की सोलापूरच्या खाद्य संस्कृतीला जगात मागणी आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. आपलं सोरेगावला एक 3 एकरमध्ये आम्ही रिसॉर्ट काढलेलं आहे, त्याचंही ओपनिंग अजून व्हायचं आहे, पण हुरडा पार्टी सुरू आहे. गौडगाव माझं सासरवाडी आहे, तिथेही आपण हुरडा पार्टी सुरू केली शेतामध्ये. माझं मूळ गाव हत्तरसंग कुडल, तिथेही हुरडा पार्टी सुरू आहे. आणि राज्यभरातून जिथं जिथं लीड्स येतात, आता पुण्याला आमचा 18 तारखेला आहे, मुंबईला आहे, 25 डिसेंबरला दिल्लीला आहे अटल प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये, अशा विविध ठिकाणी करतो. पण नागपूरचा स्पेशल आहे. नागपूरच्या गुलाबी थंडीमध्ये तिथल्या नागपूरच्या संत्रा बर्फीच्या सोबत थोडीच तोड म्हणून आम्ही हुरडा घेऊन जातोय. नुसतं हुरडा नाही, सोलापूरची बोरं, गावरान मेवा, इथला सेंद्रिय गूळ, इथलं काकवी, इथला शेंगा चटणी विशेषतः. आणि यंदा तिथल्या सगळ्या लोकांचं, जसं आपल्यासारखे पत्रकार म्हणतो नेहमी सांगतात पार्सल घेऊन ये, पार्सल घेऊन ये, एक मोठं जीप भरून आम्ही लोकांसाठी पण घेऊन चाललोय.
आणि विशेष म्हणजे अजित पवार साहेब सोलापुरी बोरांचे फॅन आहेत, त्यांच्या बंगल्यावर पण आपण हुरडा पार्टी दुसऱ्या दिवशी देतोय. त्याचबरोबर सर्व पत्रकार संपादक मुंबईतील त्यांनी पण खास यावेळेला स्वतःहून फोन केले त्यांनी की कधी येणार आहे तू, अशी एक आपुलकी आपल्या हुरडामध्ये निर्माण झालेली आहे. आणि यावेळेला हुरडासोबत जेवणाची पण मेजवानी आपण देतोय, ज्याला रानभाजी महोत्सव म्हणतो. इथला कडवंची, इथला शेवगा, इथला तांदूळसा, इथला राजगिरा, इथली कढी, अशा पद्धतीचं एक शाकाहारी पिठला जेवण आपण तिथं देतोय. सोलापुरी नाचणी भाकरी, ज्वारी भाकरी, जवळपास एक 15-20 लोक आम्ही चाललेलो आहोत आज संध्याकाळी. आपल्या माध्यमातून एक आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी अशा महोत्सवात सहभागी व्हावं शेतकऱ्यांनी, त्या माध्यमातून एक नवीन रोजगार पण या निमित्ताने मिळेल, हा आमचा उद्देश आहे. तर येत्या मंगळवारी होणाऱ्या हुरडा महोत्सवासंदर्भात मी आपल्याशी संवाद साधतोय. आपण पण जसं वेळ असेल आमचं रिसॉर्ट किंवा आपलं हुरडा कृषी पर्यटन केंद्र बघायला यावं अशी विनंती आहे.